एस I T मार्फत चौक सखोल चौकशी असून न्याय मिळाला पाहिजे, अशा प्रकारची रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची मागणी आहे. आणि ही मागणी निश्चितपणाने शासनाने या मागणीचा प्रगतिशील विचार करून या दोन्ही कुटुंबाला न्याय द्यावा, अशा प्रकारची मागणी आम्ही या ठिकाणी करतो. एवढा मी थांबतो. यानंतर आमचे गौतम बचुटे या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करतील.
मुर्दाबाद पोलीस प्रशासन, पोलीस प्रशासन, पोलीस प्रशासन, पोलीस प्रशासन. भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. आरोपींना फाशीची शिक्षा, आरोपींना फाशीची शिक्षा. परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, माता रमाई, माता जिजाऊ, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या विचारांना या ठिकाणी प्रथम अभिवादन करतो. आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं या तहसील कार्यालयावर निदर्शने आंदोलन या ठिकाणी रिपब्लिकन पार्टीच्या वतीनं करण्यात येत आहे. बंधूंनो, मागील आठ दहा दिवसामध्ये या महाराष्ट्रामध्ये जे काही प्रकार घडलेले आहेत ते पोलिसांच्या संरक्षणाखाली घडलेले आहे. अकार्यक्षम पोलीस प्रशासन या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये आहे. परभणीचा आपण त्या ठिकाणचा जे काही वातावरण आहे, ज्या देशाला संविधान बाबासाहेबांनी दिलेलं आहे, या संविधानाच्या माध्यमातून या देशामध्ये संपूर्ण देशाचा कारभार चालतो, त्या संविधानाच्या शिल्पाची छेडछाडच्या संविधानाच्या शिल्पाची विटंबना करण्याचं काम त्या ठिकाणी घडलेलं आहे. आणि ज्या ज्या वेळेस बाबासाहेबांच्या पुतळ्याचं म्हणा किंवा शिल्पाचं अशा प्रकारची विटंबना घडते, त्या त्यावेळेस पोलीस प्रशासन माते फिरवून हे कार्य केलंय म्हणून मोकळं होऊन जाते. बंधूंनो, झालेला प्रकार निश्चितच निंदनीय आहे. अशा निंदनीय प्रकाराच्या विरोधात बाबासाहेबांच्या अनुयायानं जे काही त्या ठिकाणी आंदोलन केलं, ते आंदोलन चिरडून टाकण्याचं काम या ठिकाणच्या पोलीस प्रशासनाने केलेलं आहे. ज्या संविधानाच्या संविधान ही रिपब्लिकन कार्यकर्त्याची, देशातील प्रत्येक मतदाराची, देशातील प्रत्येक नागरिकांची एक स्वाभिमान आहे, त्या स्वाभिमानाला अशा प्रकारे डिवचण्याचं काम जर कुणी करत असेल, मनुवादी विचाराचा व्यक्ती जर कुणी करत असेल तर हे निंदनीय आहे. आणि म्हणून त्या ठिकाणी बाबासाहेबांचे अनुयायी आंदोलनाच्या माध्यमातून रस्त्यावर उतरलेले होते. आणि हे सगळं घडत असताना त्या ठिकाणच्या पोलीस प्रशासनानं ज्या पद्धतीनं कोम्बिंग ऑपरेशनच्या नावाखाली आरोपींना अटक केली आहे, धरपकड केली आहे, लाठीचार्ज केलाय, ते अमानुष लाठीचार्ज आहे. हे प्रकरण घडत असताना त्या ठिकाणचे जे काही पी I आहेत, ते पी आय कोण, अशोक घोरबाड नावाचा पी आय, आणि हा पी आय ज्या ज्या ठिकाणी जातो, आमचा सोशल मीडियाच्या माध्यमातून माहिती कळते की भीमा कोरेगावचं जे ज्या ठिकाणी आंदोलन झालं त्या ठिकाणी सुद्धा हा घोरबाड कार्य कार्यान्वित होता. नांदेड या ठिकाणी अक्षय भालेरावचा ज्या ठिकाणी निर्घृण खून झालेला होता त्या ठिकाणी सुद्धा हा घोरबाड कार्यान्वित होता. आणि आजचा जो प्रकार घडलेला आहे, एक उच्च शिक्षित तरुणाला बेदम मारहाण केलेली आणि अमानुष मारहाण करीत असताना आमच्या माया बहिणींना त्या ठिकाणी का टार्गेट केलेलं आहे. अशा प्रकारे प्रशासन जर गुंडा गुंडागर्दीचं स्वरूप घेऊन कार्यवाही करीत असेल तर
आज या ठिकाणी सर्व पक्षीय दलित चळवळीतील सर्व कार्यकर्ते या ठिकाणी तहसीलदार साहेबांना निवेदन देण्यासाठी या ठिकाणी जमा झालेले आहेत. येणाऱ्या अठरा तारखेला एक सर्व दलित चळवळीच्या वतीनं मोठा मोर्चा ठेवलेला आहे आणि त्या मोर्चामध्ये परभणी येथील आंदो हिंसक वळण लागलेल्या आंदोलनाचा निषेध आणि त्या ठिकाणी एक कार्यकर्ता हा शहीद झालेला आहे आणि त्या शहीदाला न्याय मिळावा म्हणून त्या मोर्चामध्ये आमची मागणी आहे. तसेच या केज तालुक्यामध्ये एक संतोष देशमुख नावाचे सरपंच यांना दिवसाढवळ्या किडनॅप करून त्यांचा वध करण्यात आला, छळ करण्यात आला आणि छळ करून त्यांना मारलं गेलं. तर या ठिकाणी आमचे आमचे एक असा संशय आहे की या ठिकाणी पोलीस प्रशासन कुठंतरी म्हणजे या ह्याच्यामध्ये दिरंगाई केली म्हणून हा खून झालेला आहे असा आमचा आरोप आहे. तर त्या येणाऱ्या अठरा तारखेला आम्ही या सर्व मागण्यांच्या मागण्यासाठी या ठिकाणी आम्ही मोर्चा काढणार आहोत आणि त्या मोर्चामध्ये सर्व पक्षीय दलित चळवळीतील कार्यकर्ते उपस्थित राहणार आहेत.
जे आपण पुरोगामी राज्य म्हणतो, या राज्यामध्ये अत्यंत निंदनीय आणि माणुसकीला काळीमा फासणाऱ्या दोन घटना घडलेल्या आहेत बांधवांनो. एक घटना आहे आपल्या मस्साजोगची आणि दुसरी आहे परभणी परभणी जिल्ह्यातील घटना. बांधवांनो, ज्या या वाईन मिलच्या ठिकाणी भांडणं झाले म्हणून सोडवण्यासाठी आमचे मस्साजोगचे सरपंच त्या ठिकाणी गेले आणि मग गुन्हेगारांना त्यांचा राग आला. ज्या ठिकाणी भांडण करीत होते त्यांनी भांडण का सोडवलं म्हणून त्यांचा राग आला, म्हणून नऊ तारखेला ते त्यांच्या गावाकडे जात असताना लातूरून निघालेले असताना त्यांना त्या ठिकाणी उचललं गेलं आणि अत्यंत मानवतेला काळीमा फासणारं कृत्य या ठिकाणी केलं. मी तर असं म्हणेन की जेवढं म्हणजे एखाद्या पशुला देखील असं हाल हाल करून मारलं जात नाही, अशा प्रकारे बेहाल करून त्या संतोष देशमुख यांच्या हाल हाल करून काही गुन्हेगारांना मारले. आणि त्या गुन्हेगारांना, गुन्हेगार कोण आहेत तर राजकीय पक्षाशी संबंधित गुन्हेगार आहेत, त्यांनाही अटक झाली पाहिजे असं आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने या ठिकाणी विनंती करत आहोत. गुन्हेगार कितीही मोठा असेल तरी त्याला कायद्याचा धाक राहणं गरजेचं आहे आणि जोपर्यंत त्याला कायद्याचा धाक निर्माण होत नाही तोपर्यंत अशा घटना वाढत राहतील. आणि म्हणून इथल्या पोलीस प्रशासन आणि सर्व यंत्रणेला आमचं असं म्हणणं आहे की बाबांनो, कुणाच्या तुम्ही दबावाखाली येऊन जर तुम्ही काम करीत असाल तर उद्या आज हे जे सुपात आहेत, जात्यात आहेत, ते तुम्ही सुद्धा सुपात आहात. म्हणून तुम्ही जर सतसत विवेक बुद्धीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे तुम्हाला अधिकार दिले, हा जो कायदा दिलाय त्याप्रमाणे तुम्ही हा तपास करून या देशमुख कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे. आणि हे जे हल्लेखोर आहेत त्या हल्लेखोरांना किती मोठा असेल किंवा छोटा असेल, कुठल्या एखाद्या पक्षाची जरी संबंधित असला तरी न्याय त्याला मिळणं गरजेचं आहे. आणि त्यांनी अत्यंत म्हणजे निर्घृण असं कृत्य केलेलं आहे. हाल हाल करून ज्या संतोष देशमुखाला मारलं त्यांची चौकशी होऊन त्या गुन्हेगारांना फाशीच्या तख्तापर्यंत पोहोचवायला पाहिजे, त्यांना फाशी व्हायला पाहिजे. ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची आमची मागणी आहे. तर बांधवांनो, आणखी दुसरी घटना या परभणीमध्ये घडली, ज्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या संविधानाचा अवमान केला जात होता त्या ठिकाणी आमचा समाज, हा पूर्ण आंबेडकरी समाज त्यांच्या शांततेच्या मार्गाने निदर्शने करीत होता, परंतु तेथील पोलीस अधिकाऱ्यांनी त्यांच्यावर लाठीचार्ज केला हा माणूस आणि त्याचं चित्रीकरण करणारा आमचा सोमनाथ सूर्यवंशी नावाचा तरुण होता. तरुणी तो काय साधा सुद्धा नव्हता, त्याला कायद्याची सर्व जाणीव होती. कायद्याच्या तिसऱ्या वर्षामध्ये तो शिकत होता, परंतु त्या पोलिसांनी, तेथील पोलीस अधिकाऱ्यांनी त्याला टार्गेट केलं, त्याचे बेहाल केलं, त्याला मारलं, त्याला एवढं मारलं, त्याला टॉर्चर केलं त्याला, आणि त्याच्यानंतर मग त्याला या कोर्टामध्ये न्यायालयीन कोठडीमध्ये डांबलं गेलं. न्यायालयीन कोठडीमध्ये डांबल्यानंतर त्याचा मृत्यू झाला. आणि मृत्यूचं कारण त्यांनी काय दिलं तर हा मृत्यू म्हणजे त्याला अटॅक न आलाय किंवा त्याला झटका आला. परंतु बांधवांनो, असं काही नाही. कालच आमच्याकडे त्याच्या त्या शवविच्छेदनाचा अहवाल आलेला आहे आणि त्या शवविच्छेदनामध्ये लिहिले की त्याला मारहाणीमध्ये त्याच्या अंतर्गत रक्तस्राव झाला आणि त्याच्यामुळे मृत्यू झाला आहे. मग कुठपर्यंत आमच्या दीनदलितांचा अशा प्रकारे किंवा दलितांची बाजू घेणाऱ्या एखाद्या व्यक्तीचं जर असे हाल करीत असेल शासन, तरी सरकार नाही, हा सरकार नावाला एक कलंक आहे. म्हणून आम्ही मुख्यमंत्र्याला मागणी केलेली आहे की या दोन्ही घटनेचा एस आय टी मार्फत चौकशी करावी आणि त्या गुन्हेगारांना फाशी व्हायला पाहिजे. रेअर अँड रेअर कंडिशन मधला हा हे दोन्ही खून झालेले आहेत, म्हणून त्यांना निश्चितच या ठिकाणी फासावर लटकावायला पाहिजे, कठोरातली कठोर शिक्षा व्हायला पाहिजे. म्हणजे अशा प्रकारचा कोणी गुन्हेगार असं कृत्य करायला धजावणार नाही. ही मागणी आम्ही आमचे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे आमचे आदरणीय नेते रामदासजी आठवले असतील, कागदे साहेब असतील आणि दीपकरावजी कांबळे या सर्वांच्या सर्वांच्या नेतृत्वाखाली आम्ही आमचा आमचा या ठिकाणी निदर्शनं करून आम्ही निवेदन देतो. आणि शासनाला आम्ही असं एक आमचं आवाहन करतो, शासनाला असं आमची इंटिमेशन देतो, आम्ही इशारा देतो की जर या खुन्यांना, त्या दोन्ही खुनातल्या या दोषी लोकांना अटक होत नसेल तर आम्ही निश्चित रस्त्यावर उतरून आमचं रिपाईचं आंदोलन आम्ही तीव्र आंदोलन करतो. हे तर सगळ्याला माहिती आहे की आम्हाला आंदोलन कसं करायचं कोणी शिकवायची गरज नाही. आम्ही जर का एकदा रस्त्यावर उतरलो तर गुन्हेगारांचीच काय या प्रश्नांची प्रशासनाची सुद्धा पळता भुई थोडे होईल, एवढंच या ठिकाणी आम्ही आजच्या निदर्शनामध्ये आम्ही इशारा देतो. आणि यानंतर आमचे तालुका अध्यक्ष सन्माननीय दीपक भाऊ कांबळे.